येते दिल्लीमध्ये काँग्रेसची बैठक पार पडली आहे. या बैठकीत राज्यातल्या लोकसभेच्या सात जागांवर शिक्कामोर्तब झाल्याची मोठी माहिती समोर येते. प्रणिती शिंदे आणि प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी निश्चित झाली. इतर जागांवर तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे उद्या दुपारी साडेतीन वाजता पुन्हा महाराष्ट्राच्या जागांबाबत बैठक पार पडणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे उद्या तरी काँग्रेसच्या उमेदवारांचा तिढा सुटणार का हे पाहावं लागणार आहे. दिल्लीमध्ये काँग्रेसची बैठक पार पडली आणि या बैठकीत राज्यातल्या लोकसभेच्या सात जागांवर शिक्कामोर्तब झाल्याची मोठी माहिती समोर येते. या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, बैठक तर पार पडली आणि यामध्ये प्रणिती शिंदे आणि प्रतिभा धानोरकर या दोन महिला उमेदवारांची उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती मिळते. आणखी काही अपडेट्स मिळत आहेत का?
बरोबर आहे, जवळपास पाऊण तास खरं तर सी ई सीची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये जवळपास सोळा ते सतरा नावांवरती चर्चा झाली होती. मात्र या सगळ्यामध्ये दोन नावांवरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. सात नावांवरती प्रामुख्याने आजच्या बैठकीमध्ये चर्चा केली गेली. त्यात प्रणिती शिंदे ज्या सोलापूरच्या आमदार आहेत त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. संपूर्ण नाव बाकीच्या नावांवरती तिढा जो आहे तो कायम असल्याचं बघायला मिळालं. आज एकमत झालेलं नाहीये, त्यामुळे पुन्हा उद्या दुपारी साडेतीन वाजता या सगळ्या संदर्भात बैठक होणार आहे. त्यामुळे उद्याच्या बैठकीत तरी राहिलेल्या नावांवरती शिक्कामोर्तब होतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर ही बैठक संपलेली आहे, नेते बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळामध्ये सगळे नेते जे आहेत ते इथून बाहेर निघणार आहेत. त्यामुळे उद्या काँग्रेसची जी यादी येईल ती यादीमध्ये जवळपास सात ते आठ नावांची नाव असण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यात प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर प्रणिती शिंदे आणि चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर या दोन नावांवरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे.
हम्म हम्म नक्कीच प्रमोद, त्यामुळे बाकीच्या जागांचा तिढा नेमका कधी सुटणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.